स्वामी समर्थ. तर मागं तुम्ही बघितलं की एक ताई लोणावळ्यावरून आलते, मी नव्हते शॉपला, पण त्यांच्या व्यवसायाची ताई साडी ठेवून गेल्या होत्या. तर ताईंचा अनुभव पण ऐकूया. आणि तुम्ही जर लोणावळ्यात राहत असाल तर ताईकडून नक्की साडी तुम्ही परचेस करा. जसं की मी प्रत्येकाला सपोर्ट करते, कारण घरातून कोणीतरी काहीतरी चांगला व्यवसाय करत असेल तर एखाद्याला तुम्ही सपोर्ट करा. कसं असतं, तुमच्या एका साडी घेण्याने त्यांचा जो काही विश्वास आहे, आत्मविश्वास तो वाढतो. त्यामुळे प्रत्येकाला सपोर्ट करा. आणि ताईंचा आपण कुंचन सेवेचा अनुभव सुद्धा ऐकूया.
श्री स्वामी समर्थ. मी दोन महिनेच झालं कुंचन सेवा नेली आहे, पण मला खूप अनुभव आलेत. आज पूजा केल्यानंतर खूप घरात असं प्रसन्न साक्षात देवी अवतरल्यासारखी वाटते. मी कधीच केलं नव्हतं, म्हणजे स्वामींची पण मूर्ती मी पहिल्यांदा आणली अक्कलकोटला. स्वामींनी मला लगेच आठ महिन्याच्या आतच बोलवलं. अक्कलकोटला पण आम्ही जाऊन आलो, तिथून मूर्ती आणली. साक्षात जिवंत मूर्ती स्वामींची म्हणजे घरात बसल्यासारखी वाटते मला. आणि आता ह्याच गुरुवारी मी झोपले होते, पूजा वगैरे रोज करते नित्याने. आता मी झोपले होते ना, अचानकच मला रात्री बरोबर अडीच वाजता स्वप्न पडलं की असं नवीन एखादं घर घेतलं, आम्ही तिथं गेलो आणि तिथं सिलेंडरचा स्फोट झाला असा आणि जाळ वगैरे असं खूप दिसला. आणि मी अचानक जागी झाले आणि बघते तर अख्ख्या घरात असा वास पसरला होता आणि माझं घरचं सिलेंडर लीक झालं होतं. स्वामींनी मला साक्षात असं दर्शन देऊन आहे ना, म्हणजे तू उठ जागी हो असं म्हटल्यासारखं मला आवाज आला. बघते तर अख्ख्या घरामध्ये वास सिलेंडरचा पसरला होता, सिलेंडर लीक झालं होतं. आणि नंतर मी घर सगळं खुलं केलं आणि नंतर मी सगळा वास घालवला, नंतर मी झोपले. तर मी जर स्वामींचा खरोखर त्या दिवशी स्वामी आणि बाळूमामा माझे खूप मोठे गुरु आहेत, ते जर नसते तर खरोखर आम्ही चौघही राहिलो नसतो त्या दिवशी ताई. म्हणजे त्या दिवसापासून एक खरोखर म्हणजे स्वामींची एक प्रचिती एक वेगळीच घडलेली आहे. आणि त्या दिवशी स्वामी नसते, बाळूमामा माझे नसते तर आम्ही खरोखर आज इथं नसतो. एवढा मोठा मला एक दोनच महिने झालं मी सेवा करते, तरी मला खूप आता म्हणजे, आणि साडींचा बिझनेस पण मी मध्ये आणायची परत बंद झाला होता, पण अचानकच जशी सेवा घेऊन गेली इथून मी कुंचन सेवा, त्याच्या एक आठ दिवसातच माझ्या मनात परत विचार आला की आपण परत हे स्टार्ट करायचं. आणि जसं इथून नेलेले कुंचन सेवा करते तेव्हापासून माझ्या साडींचा बिझनेस पण कॅशमध्ये सगळा चालला आहे आणि घरातून करते. फक्त आता तुमच्याकडून एवढंच मला आशीर्वाद हवा आहे की माझं मोठं स्वतःचं दुकान होऊ दे आणि माझ्या साड्या व्यवस्थित म्हणजे सगळं व्यवस्थित चालू दे.
होते होते ऐकते का मुंबईकर? जेवढ्या सगळ्याला तरी जातं लोणावळ्याला जायचं साडी घ्यायला, आहे की नाही? बरोबर आहे काकू? होय दीपिका, इकडे दाखवू नाही का? काकू पहिले जाणार आहे की नाही? नंबर घ्या. जेवढे नाही आले तुम्ही जर सगळ्यांनी एक एक साडी घेतली तर ताई दुकानच टाकत असते डायरेक्ट. होईल होईल, विश्वास ठेवा. कसं असतं माहितीये का, विश्वास खूप महत्वाचा आहे.
हो, खूप विश्वास.
थोडंसं कधी
मी जसं तुमची मला ना एका मैत्रीण माझी भेट घालून दिली आहे, साक्षात देवीच माझ्या पाठीशी म्हणजे तुमच्या रूपाने आली आहे म्हणायची आज.
मी आजच साडी घालणार होती दिलेली, पण ब्लाऊज शिवून नाही. सांगितलं ना, जे साडी आणणार सगळ्यांनी ब्लाऊज शिवून आणायचा. हा, साड्या आणून ठेवून मलाच काम लावता, ताई घातली की नाही? तर मग असे अनुभव प्रत्येकालाच यावेत आणि तुम्ही सुद्धा सेवा करा. कसं असतं, आत्ताच सांगितलं, गुरु प्रत्येक संकटातनं बाहेर काढतात, मार्ग दाखवतात. त्यामुळे स्वामींचा अभिषेक रोज प्रत्येकाने करा, अजून तरी करा. कारण काही जण फोटोची सेवा करतात, काही जण फक्त मठात जातात, केंद्रात जातात, पण घरामध्ये स्वामींचं स्थान अजूनही नाहीये. तर आपल्या घरामध्ये सुद्धा स्वामींचं स्थान असायला पाहिजे की नाही?
पाहिजे की नाही? स्वामीशी बोललं पाहिजे की नाही? भांडलं पाहिजे. स्वामी मी चालले शीतलताईकडं.
ताईकडे. आणि मी एक सांगते, माझं सांगायचं राहिलं, मी व्हिडिओ खास बघायची याच्यासाठी की ताईचं कसं फुल पडतं, ताईचं कसं.
स्वामी
आणि ज्यावेळेस मी आली होती, तुम्ही आजारी होता नवरात्रात, आणि मी अशीच बोलता बोलता त्या दोघी बसल्या होत्या, तर मी म्हटलं यांच्यावरती विश्वास ठेवायचा. आणि मी परत इकडे बघितलं, मी तसं बोलल्यानंतर फुल पडलं. मी परत दोन मिनिटांनी बघते, अरे फुल पडलं. मी तो दिवस कधीच विसरणार नाही. जसं
नाही, काही जण निगेटिव्ह कमेंट करतात नाही का, तुम्हाला देता आम्हाला नाही, पण तुमची तेवढी सेवा पाहिजे, श्रद्धा. स्वामी ऐकतात ना प्रत्येक क्षणी, सेवा करा.
ताईचं नेहमी पडतं, माझं पण पडावं. आणि मी इथं आल्यानंतर तर ते स्वामींनी मला फुलाच्या रूपात आशीर्वाद दिला.
म्हणून हे रोज येत आहेत बघा, ट्रेन नाही येत आहेत आठ दिवसाला, ट्रेन नाही येत आहेत आठ दिवसाला, आहे की नाही? बरे बरे. श्री स्वामी समर्थ.